आणि आता बातमी जालन्यातून. मुख्याध्यापकच दारूच्या बेधुंद अवस्थेत शाळेचे वर्ग खोलीत झोपल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत वर्ग सुरू असताना मुलांसमोरच टेबलावर पाय ठेवून खुर्चीवर या शिक्षकानं झोपण्याचा प्रकार जिल्हा परिषद शाळेत केलाय. आता पुन्हा जालना जिल्ह्यातील शाळेतल्या भोकरदन तालुक्यात दाऊदपूर टाकळी गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकाचं शाळेत दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत झोपल्याचा प्रकार समोर आलाय. दामू भीमराव रोजेकर या मुख्याध्यापकाचं नाव असल्याची माहिती समोर येते. शुक्रवारी हा मुख्याध्यापक शाळेत दारूच्या नशेत आला असताना त्याला काही सुधरत नसल्यानं त्यांनी चक्क शाळेतील विद्यार्थी शाळेबाहेर जाताच शाळेतले इयत्ता दुसरीच्या वर्गात मुलांसाठी असलेली सतरंजी फरशीवर अंथरून त्यावर दिवसभर झोप काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर दारूची नशा उतरल्यानंतर या मुख्याध्यापकानं शाळेतून पळ काढल्याची देखील माहिती समोर आली आहे. दरम्यान शाळेत घडलेल्या या घटनेमुळे पालक वर्गातून मात्र संताप व्यक्त होतोय. दरम्यान मुख्याध्यापकाविरोधात कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जाते आहे.
गेल्या नऊ वर्षापासून आमच्या टाकळी या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका, परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतली उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला नऊ वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी नऊ वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक अकरा रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारू पी दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.